रामेश्वराय नमः. राजाधिराज सद्गुरुनाथ श्री भाऊराजाय नमः. राजाधिराज सद्गुरुनाथ श्री गुरुलिंगमाय नमः. राजाधिराज सद्गुरुनाथ श्री काडसिद्धेश्वराय नमः. सिद्धगिरी मठ कनेरी मठाधिपती परमपूज्य अदृश्य स्वामीजींना मी प्रथमतः वंदन करतो. उपस्थित सर्व भक्तगण, त्याचबरोबर ग्रामस्थ, पै पाहुणे, मित्रगण या सर्वांचं या पाटील परिवारात वतीनं मी सर्वांचं स्वागत करतो. आपण सर्वजण उपस्थित राहिला याबद्दल मी सर्वांना धन्यवाद देतो. गेल्या मागील वर्षी आपल्या या सांस्कृतिक भवनाचं ज्यावेळी उद्घाटन झालं त्यावेळी आम्ही स्वामीजींना विनंती केली होती की सतत सतत प्रत्येक वर्षी आपला सत्संग कार्यक्रम ह्या ठिकाणी व्हावा आणि ह्या आमच्या विनंतीला मान देऊन स्वामीजी आज ह्या ठिकाणी आगमन झालं. त्याचबरोबर हा सत्संग सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. या सत्संग सोहळा आणि त्याचबरोबर कैलासवासी श्रीपती पाटील दादा आमचे वडील यांचा आज प्रथम पुण्यस्मरण दिन, हे दोन्ही या ठिकाणी हे कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. खरं तर मागील माघ पौर्णिमेला स्वामीजींनी एकवीस तारीख दिली होती, पण अचानक महाशिवरात्री दिवशी या ठिकाणी स्वामीजींनी सांगितले की मार्च महिन्यातील सर्व कार्यक्रम रद्द करण्यात आले. मनाला थोडं दुःख वाटलं, कदाचित आपलीच श्रद्धा निष्ठा थोडी कमी असेल, भक्ती कमी असेल असं वाटलं, मनाला थोडंसं दुःख वाटलं.
पण परत ह्या फाल्गुन पौर्णिमेला स्वामीजींनी मला सांगितलं, स्वामीजी म्हणले की ठीक आहे मास्तर, एकवीस तारीख मी येतोय. आणि ठरल्याप्रमाणे स्वामींचं या ठिकाणी आगमन झालं. मला थोडंसं विचार केला मी की संपूर्ण एक महिन्याचे कार्यक्रम स्वामींचे रद्द आहेत, कुठेही स्वामीजी गेलेले नाही, पण ह्या आपल्या कार्यक्रमाला स्वामी उपस्थित राहिले. याचं कारण एकमेव आहे की माझ्या वडिलांची असणारी श्रद्धा, त्यांच्या गुरूंच्या असणारी निष्ठा आणि याचंच हे फळ आहे की स्वामीजी या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित राहिले. माझ्या वडिलांनी कधीही पौर्णिमा चुकवली नाही, अत्यंत निष्ठापूर्वक या सिद्धगिरी परिवाराची एकनिष्ठ स्वामींच्यावर अशी भक्ती केली आणि म्हणूनच स्वामीजी त्या त्या निष्ठेमुळेच त्या ठिकाणी आले. खरं पाहिलं तर मानवी जीवन सध्याचे धावपळीचं जीवन आहे. आम्हा प्रापंचिक सर्व समस्या आहेत, कोण नोकरीमध्ये असेल, कोण व्यवसाय असेल, सर्व समस्या आपल्या समोर आहेत. रात्र दिन आम्हा युद्धाचा प्रसंग अशी परिस्थिती आमची आहे प्रापंचिकाची. आज अनेक समस्या आमच्या समोर आहेत आणि आम्ही सर्वजण या भौतिक सुखाच्या मागे आहे. जे नश्वर सुख आहे त्या सुखाच्या आपण मागे आहे. आज पाहिलं तर समाजामध्ये आपल्या पाश्चात्य संस्कृतीचा या ठिकाणी आपण पाहतोय की प्रचंड असा या ठिकाणी व्याप झालेला आहे. आपल्या या ठिकाणी आजची सध्याची परिस्थिती पाहिली तर अनेक ताणतणाव असल्यामुळं अनेक आत्महत्येचं प्रमाण वाढलेलं आहे. आणि या सगळ्या गोष्टी आपण बारकाईने जर विचार केला तर आपल्याला खरं सुख कुठं आहे, जे शाश्वत सुख कुठं आहे, तर ते सुख संतांच्या जवळ आहे. संत संग संतांच्या सहवासामध्ये, संतांच्या विचारामध्ये खऱ्या अर्थाने ते सुख आहे. आपल्याला माहित आहे की आपल्या भारत देशानं जगाला तीन महत्त्वाच्या गोष्टी या ठिकाणी दिल्या. त्यामध्ये पहिली गोष्ट आहे योगशास्त्र, आयुर्वेदशास्त्र आणि तिसरी अध्यात्मशास्त्र. ह्या तीन महत्त्वाच्या गोष्टी त्या भारत देशानं आपल्या संपूर्ण जगाला दिल्या. आपल्या भारतामध्ये संत परंपरा प्राचीन काळापासून सुरू आहे. संतांना आपण मानाचं स्थान देतो. गुरु हा परब्रह्म आपण म्हटलं. या संतांनी आपली संस्कृती टिकवून ठेवलेली आहे. सतत सतत म्हणजे संतांच्या मनामध्ये एकच असते की समाजाची उन्नती कशी होईल, आणि म्हणून स्वामी जरी महाराष्ट्र असेल, आपले गोवा असेल, कर्नाटक असेल, आंध्र असेल, संपूर्ण राज्यामध्ये एका एका दिवशी दोन दोन तीन तीन कार्यक्रम घेत असतात. याचं कारण काय की त्या समाजाला योग्य दिशा द्यावी. बुडती ही जन न देखील डोळा म्हणून येतो कळवळा, अशा युक्तीप्रमाणे हे संतांचं कार्य आहे. आणि हे सत्संग आपल्यासाठी का महत्वाचं आहे? आपल्या प्रापंचिकासाठी तर अत्यंत महत्वाचं आहे, कारण आज या संसारामध्ये आपण जगत असताना अनेक समस्या आहेत. किमान या समस्यांना आपण धैर्यानं सामोरं जाईल. आपले काही संतांच्या स्वामींच्या अनमोल असे विचार आपण ऐकले तर काय योग्य आहे, अयोग्य काय आहे, जीवन आपलं कशासाठी आहे, काय करायचं आहे जीवनामध्ये, ह्या गोष्टी आपल्याला त्या संत संघामध्ये कळत असतात. खऱ्या अर्थानं तणाव कमी होतो आपला आपला आणि आपल्या औषध पाणी गोळ्या कमी होतात. आपल्या प्रपंचासाठी ह्या गोष्टी सगळ्यात महत्वाच्या आहेत की आपल्याला जो आनंद आहे तो दिव्य आनंद असा आपला ह्या सत्संगामध्ये मिळत असतो. आणि विशेष म्हणजे बिन खर्चाचा आहे. कुठल्याही सत्संगामध्ये काही तिकीट काढायला लागत नाही, पैसे द्यायला लागत नाही, काही नाही. आपल्याला हा परमानंद असा आनंद ह्या सत्संगामध्ये मिळत असतो. आणि म्हणून ज्या संसारामध्ये ज्या समस्या आहेत त्या सहन करण्याची ताकद हा सद्गुरू भगवंत राजा देत असतो. म्हणून सद्गुरूंना आपण गुरु हा सुखाचा सागर आहे, धैर्याचा डोंगर असं आपण म्हणतो. मी एकच उदाहरण देतो की कोकणातली एक आजी स्वामींच्या दर्शनाला आले होते आणि त्या आजीचे चार ऑपरेशन झाले होते. आजी सांगत होती स्वामीजींना की चार ऑपरेशन झाले, आणखीनही करायचं ऑपरेशन. आजीचं वय सत्तर वर्ष होतं. स्वामीजी म्हणले, आणखीनही करायचं ऑपरेशन? त्या आजी म्हणली, काय नाही म्हणले, तुम्हीच सांगितले आम्हाला, शरीर वेगळं आहे आणि आपण वेगळं आहे. म्हणजे एक निरक्षर असणारी आजी एवढा प्रचंड विश्वास गुरुनिष्ठेवर होता आणि त्यांनी एवढं जाणलं की काय नाही, शरीर वेगळं आहे, मी वेगळा आहे, आत्मा वेगळा आहे, शरीर वेगळा आहे. एका निरक्षर आजीचे की जे वाक्य होतं ना, ह्या हे सत्संगाचं फळ आहे. आणि म्हणून स्वामीजींना विनंती करतो की सतत सतत आपला सत्संग, आपले अनमोल विचार आम्हा सर्वांना ऐकायला मिळो, एवढीच गुरुचरणी प्रार्थना करतो. माझा दोन शब्द संपवतो. राजाधिराज सद्गुरुनाथ सिद्धरामेश्वराय नमः. राजाधिराज सद्गुरुनाथ श्री बाबूराजाय नमः. राजाधिराज सद्गुरुनाथ श्री गुरुनिगमाय नमः. राजाधिराज सद्गुरुनाथ श्री काडसिद्धेश्वराय नमः.